छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तिवसा तालुक्यातील ग्राम मोझरी मंडळ येथील ग्रामपंचायत सभागृहामध्ये ग्रामस्थ, नागरिक आणि महिला यांच्या समस्या निवारण करण्यासाठी आणि शासकीय योजना यांचे मार्गदर्शन देण्यासाठी हा महसूल आणि वन विभाग तहसील कार्यालय तिवसा जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व हा अभियान राबवण्यात आला. यावेळी उपस्थित तिवसा तहसीलचे तहसीलदार श्री मयूरजी कळसे, पंचायत समिती तिवसा गट विकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे, महसूल विभाग नायब तहसीलदार श्री आशिष नागरे, नायब तहसीलदार तहसीलदार श्री अशोक काळीवकर, मोझरी सरपंच श्री सुरेंद्रभाऊ भिवगडे व सर्व विभाग पदाधिकारी उपस्थित होते. या अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सर्व उपस्थित पदाधिकारी आणि कर्मचारी तसेच ग्रामस्थ मंडळी तहसीलदार श्री मयूरजी कळसे यांच्या हस्ते वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महाराजस्व अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसील कार्यालय तिवसा विभाग, पाणी पुरवठा विभाग, रोजगार हमी योजना विभाग, संजय गांधी योजना विभाग, मंडळ अधिकारी विभाग, तालुका आरोग्य विभाग, गट विकास अधिकारी, पंचायत विभाग, पशुसंवर्धन विभाग, महावितरण विभाग तिवसा, भूमी अभिलेख तिवसा, वनपरिक्षेत्र विभाग, महिला आणि बालविकास अधिकारी विभाग, सर्व विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या अभियानामध्ये ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.